Hi family.
हाय.
बापरे, काय दिसत नाही का?
ऍक्च्युली डोळे असे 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 होत आहेत.
आणि पहिल्यांदा आम्ही मुंबईकडे जाताना व्लॉग नाही करत आहेत, पालघरला जाताना, ते पण सकाळी, पहिल्यांदा सकाळी चाललो होतो ना आपण.
सकाळी आजच चाललेलो आहोत.
तर आता वाजले साडेनऊ. टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की आज काहीतरी खुशखबर आहे, सांगेल घरी गेल्यावर तुम्हाला. पहाटे आम्ही चार वाजता आलो आपण, चार वाजता आलो म्हणून म्हटलं घरी जाण्यापेक्षा मग ठाण्याला थांबलो.
हो.
आणि आता साडेनऊ वाजलेत, आता चाललोय पालघरला. जाताना करतोय नाश्ता.
नाश्ता जोगेश्वरी मिसळमध्ये.
कुठे? जोगेश्वरी मिसळमध्ये नाश्ता करतोय, कारण पोचायला अजून दोन तास लागणार आहेत. रंजिता, कशी गेली कालची रात्र?
हा.
झोप लागली का?
नाही, मला झोपच नाही लागली. एकच तास लागली.
किती मोठी गोष्ट होती. <laughs> सुनील कालचा सुनील कालचा अनुभव कसा होता रे?
जास्त म्हणजे असं झोप लागतच नव्हती.
माझा कालचा अनुभव, मी रात्रीचा अनुभव सांगू ना, तर जे काल घडला ना ते स्वप्नामध्ये पण घडत होता, तेच चालू होत.
हा
हा ना, असंच असं वाटत होतं ना, असंच फील होत होतं ऍक्च्युली.
हा तर काय ते तुम्हाला घरी गेल्यावर सांगतोच, कुठलाही सस्पेन्स ठेवणार नाही किंवा काही दिवसांनी सांगणार नाही, आजच सांगणार आहे, पण घरी गेल्यावर सांगतो.
आता चला.
पहिलं भूक लागली आहे, काय खाल्लं नाही आम्ही, नाश्ता करून घेतो. मिसळ पाव. मेनू कार्डमध्ये बघा जोगेश्वरी स्पेशल मिसळ. तू काय घेणार रंजिता? सुनील तू कुठला आहे? मिसळ पावच ना?
मला ती मुगाची भेळ पाहिजे,
भाकरी मिसळ पण आहे. हा, तुला मटकी भेळ ना?
मटकी भेळ पाहिजे मला.
मटकी भेळ, ओके चालेल. तर आम्ही घेतले जोगेश्वरी मिसळ पुणेरी, फक्त फरसाण एक्स्ट्रा आहे, बाकी सगळं सेम आहे.
आणि मला भेळ मुगाची, मटकी मुगाची काय करते.
आणि मटकी भेळ, मुगाची नाही मटकी. आणि खूप छान मिसळ आहे, आम्ही नेहमी येताना कधी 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 खातो आहे ना. आणि आता का खूप दिवस झाले, काल दुपारी निघालो होतो ना आपण, का सकाळी?
आज खूप दिवसांनी आलो ना आपण यावेळेस.
दुपारी.
काल दुपारी निघालो ना.
आजची जांभई जेन्युअन आहे, कारण हिची झोप नाही झालेली. मी समजू शकतो, आज समजू शकतो.
डोळे बघा, डोळे डोळे. बॅकपॅक करायची बाबा अजून.
हा ना, दोन दिवसात निघायचंय बालीला. चला घरी जाऊन फॅमिलीला आता भेटूया.
येस, वाट बघताय सगळेजण. कालच्या बद्दल विचारायचं असेल ऑफकोर्स सगळ्यांना, आईला पण आणि आम्हालाही सांगायचे. असं आता किती बोलायचं, किती असं असं होतंय.
किती छान छान बॉटल्स आहेत.
नाही नाही, छान आहे.
हे नवीन आलंय का रे? सात रुपये,
रॉकस्टार. हा, अरे
सात रुपयाची बॉटल नवीन आले वाटते.
हा,
ही कमी तिखट, ही तिखट, आणि काय जोडीला रस्सा आणि कट, झणझणीत.
झणझणीत.
सुनील, का रे कमी तिखट का?
हा, आणि इकडचं कमी म्हणजे जास्त असतं म्हणून.
अच्छा असं आहे काय. पाव, मिसळ, सॅलड, एक्स्ट्रा कट टाकून अजून तिखट केलाय का रे? तिखट आहे. मी तर अजून टाकलाय बघ त्याच्यामध्ये बघ. आहा, हो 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 हो, हम्म
हम्म
हा
आ झणझणीत, ठसकेदार,
आहे आहे झणझणीत आहे हो. हा
ठसकेदार, आ ठसकेदार का?
एकदम एकदम भारी. हा माझ्या टाईपची आहे. तुला बघूनच भीती वाटली असेल ना? खाते एक बाईट.
नाही.
तुझी मटकी उस भेळ येईल थोड्या वेळात.
येस,
हा जबरदस्त जबरदस्त
जबरदस्त. एक्स्ट्रा कट पण दिलेला आहे. हा बघा, रस्सा आणि कट.
आहे बघ, हा कट आहे.
येस.
वाव वो तुला डोंगर चढायचं आहे रंजिता.
ओ my God.
हा बघ
मी तरी ना त्यांना सांगायला विसरले की थोडी कमी द्या. क्वांटिटी बघा केवढी जास्त आहे. आणि लास्ट टाइम पण माझ्याकडनं राहिली होती, त्यासाठी मी पार्सल करून घेतली होती. आणि यावेळेस पण मला असं वाटतं राहणार आहे, कारण की बघा ना, ऑलमोस्ट एवढी आहे.
किती आहे, मस्त आहे ना मग.
सही आहे.
चलो एन्जॉय करो.
येस. तुझ्या चटणी जी वरतून टाकली आहे ना, फुल झणझणीत आहे,
हम्म टेस्ट कशी आहे?
मस्त. एक नंबर आहे.
अरे खाली चिवडा पण आहे.
हम्म चिवडा आहे,
हम्म वाव,
मुरमुरे आहे.
तुझी आवडती मटकी पण आहे.
मी इथे आली का मटकी भेळच घेते, आवडते मला.
छान आहे. आणि अर्धी खाऊन झालेली आहे बघा, पूर्ण पण संपून जाईल. करू शकतेस तू रंजिता.
करू शकते मी.
आणि मी बहुतेकांच्या टेबलवर बघतोय ना, ती मटकी भेळच दिसते. मला वाटते दोघं तिघं मिळून संपू शकतात. काय रे सुनील, तू का नाही खात आहे?
तुम्ही दोघे नाही संपवत आहे, मला संपव.
पोट भरला? खूप टेस्टी आहे हा भेळ. तुमच्या आजूबाजूला असेल ना पुण्या साईडला वगैरे जोगेश्वरी मिसळ, तर मटकी भेळ नक्की टेस्ट करा, खूप छान आहे.
मजा होती.
हम्म.
आणि तेलकट नाही, काय नाही, काय नाही.
मिसळ पण छान होते. मिसळ खाऊन झालेली आहे आमची. आणि हे आहे थेरम पाटील भाऊ, ह्यांचंच आउटलेट आहे वसईचे. आपल्या माणसाला सपोर्ट करा, कधी आला तर नक्की मिसळ ट्राय करा. काय <laughs>
आणि आता लवकरच कांदे पोहे आणि उपमा पण सुरू करणार आहे, म्हणजे अजून ऑप्शन मिळायला पाहिजे ना म्हणून.
हा काय पूर्ण रस्त्याला गेलो ना तर काठियावाडी जेवण मिळते. आपले मराठी पदार्थ मिळतच नव्हते हायवेला.
नक्कीच.
तर या हायवेला खास करून मुंबई अहमदाबाद हायवेला हा ना, तर
आपल्या म्हणजे इथे कुठेच नाही. मराठी माणसाचं पहिलं म्हणजे हॉटेलच नाही.
हॉटेलच नाही.
आमची खास करून आमची सोय झाली. आणि जी हॉटेल आहेत ती पण आगरी कट्टा अशी सगळी नॉनव्हेजवालीच आहेत, नॉनव्हेजवालीच आहेत नाही.
ते नॉन व्हेजवालीच आहे, व्हेजमध्ये नाही.
त्याच्यामुळे हे आहे.
खूप छान टेस्ट आहे. आणि दो दोनच पदार्थ आहेत मेनूमध्ये, <laughs> दोनच, मिसळ आणि भेळ.
Thank you. खाण्यासाठी दोनच पदार्थ.
<laughs> चलो निघूया आपण.
येस, निघूया.
All good Sunil?
सुनीलचा खाऊन असं झालं आता.
चलो, भरलं पोट,
हो, पॅकअप झालंय आता, झोप आली खरंच.
आता झोप आलाय. जर कोणी झोपलं गाडीमध्ये तर मी पण झोपून जाईल.
नाही नाही,
गाडी चालवताना झोपून जाईल, पहिलेच सांगतो. दीड तास बाकी अजून पोचायला, झोपायचा नाही.
ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा सर.
प्रथा कशी बोलते, झोप, प्रथाला सांगितलं झोपायचा no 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 बाबा, no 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 no.
No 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 no.
आणि असं ऐकण्यात आलं, कल्याणीचा फोन आला होता.
आता तर
काय शिकले आता कल्याणी आणि ओवी?
कल्याणी बोलायला ओवी आणि कल्याणी हाक मारते, कल्याणी कल्याणी करते,
आणि सांगितलं ना बोलायला, रोहन बोल, रंजिता बोल, तर नाही, फक्त कल्याणी आणि ओवी.
तर नाही बोलत. प्रतीकचं पण नाव नाही घेत.
सुनील पण सोपं नाव आहे
हा, चुनीन करेल चुनीन.
तुम्ही. <laughs> तर चला घरी जाऊन आपण प्र- प्रथाला भेटूया. ओवी तर नसेल, शाळेत गेली असेल, प्रथाला भेटूया.
प्रथा
हं? आणि आज अनंत चतुर्दशी आहे, तर कोणाकोणाला सुट्टी आहे? आमच्या इथे चालू आहे, ओवीची शाळा तरी चालू आहे, सुट्टी नाही आहे आज.
हा, काही भागामध्ये सुट्टी आहे ना बाबा?
काय माहीत नाही मला, तर कमेंट करून सांगा तुमच्या इथे सुट्टी आहे का चालू आहे आज. चलो निघूया.
येस, निघूया चला.
आणि मंडळी आम्ही घरी आलेलो आहोत आणि लाईट लावतो.
हं.
डाळ भात, अरे भाजी पण नाही खात,
नाही, हे आहे ना लोणचं आहे ना, लोणचं घेतलाय.
भाजी पण नाही घेत बघ ना. थोडीशी घे ना.
कसली भाजी आहे?
चणा डाळ आहे बघ, चणा डाळ आणि दुधी.
दुधी आहे ना,
दुधी आहे म्हणून खात नाही.
नुसतं बटाटा घे ना, हे बघ अशी घे.
जा.
थोडासा द्या फक्त.
घे. काय नाही होत, दुधी अरे चांगला असतो, दुधी चांगला असतो सुनील.
हे बघ, थोडीशी देते बघ. अरे देवा,
शेवटचा दिवस आहे ना, उद्यापासून नॉनव्हेज चालू ना.
उद्यापासून.
कंट्रोल केलाय त्यांनी प्रतीक, कंट्रोल केलाय त्यांनी, विचार कर तू, एक महिना कंट्रोल केलाय.
एक महिनाभर
मानलं पाहिजे, मानलं पाहिजे.
वा.
सल्यूट आहे, सल्यूट.
चालू आहे त्याला.
दुधी चणा डाळ भाजी.
हो ना, वालात पण चांगला दुधी छान लागतो.
हो, वाला पण छान लागतो. आणि भात आहे, हे वरण आहे,
डाळ भात आणि कुरडया पापड
पापड, कुरड्या आणि घरचं लोणचं. बस.
बस. सुनील बरं आहे का?
होय.
मग काय म्हणते बाकी?
मस्त.
ओवी गेली शाळेत?
ओवी शाळेत गेली आज. एवढे दिवस सुट्टी खाली ना, आज जरा कंटाळा आलेला.
हा.
म्हटलं बाबू आज आठ दिवसात चालले शाळेत ना. मग उठली, आंघोळ केली, तयारी केली, नाश्ता केला, गेली.
प्रतीक पण ह्याच्यासारखाच करतो का? दुधी काढून टाकतो का?
हो, स- दुधी काय, राई, जिरं, खोबऱ्याचं काय असं ते, मिरची, कढीपत्ता सगळं.
तू पण रे सुनील?
हो,
ते काय हे कोपऱ्यात काढून ठेवले सगळं
हो सांगतोय.
मिरची कढीपत्ता आहे.
बघ.
पण दीड महिना कंट्रोल केला ना, मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे.
हा, पूर्ण दीड महिना शाकाहारी खाल्ले त्यांनी. Very good.
त्याच्यासाठी एक दिवस पार्टी दिली पाहिजे.
हा, ही गोष्ट खरी आहे.
सुनीलची फरमाईश पूर्ण करावी लागेल आता एक दिवस.
मग काय, खरंच सुनीला पार्टी दिलीच पाहिजे.
काय सुनील? चण्याची डाळीची.
बस सुनील सारखंच भाजी नाही, नुसतं डाळ भात. बापरे, डाळ भात आणि पापड कुरड्या आज
सुनीलने घेतली भाजी.
चण्याची डाळ किती छान लागते.
त्यांनी टेस्ट केली. तर मंडळी आता ती खुशखबर तुम्हाला सांगणार आहे. जसं तुम्ही टायटलमध्ये वाचलं असेल, आज आहे खुशखबर. तर खुशखबर ही होती, ही आहे की आम्हाला माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या बंगल्यावर म्हणजे वर्षा बंगल्यावरती गणपतीसाठी आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं, बरोबर?
हो,
आणि मी, रंजिता आणि सुनील आम्ही काल गेलो होतो वर्षा बंगल्यावर आणि तिथे महाआरतीचा मान पण मिळाला रंजिताला. म्हणजे अवघी मराठी चित्रपटसृष्टी अवतरली होती, पूर्ण सगळे मराठी ऍक्टर होते.
सगळेजण
आणि शिंदे साहेब स्वतः प्रत्येकाची विचारपूस करत होते सगळं.
प्रत्येकाला विचारपूस करत होते. हा
कसं वाटलं रे सुनील, पाहुणचार कसा वाटला सरांचा?
आरती मस्त होती एकदम, तो वाईबच वेगळा होता एकदम.
आरतीच्या म्हणजे नॉर्मली आरती आपण हळूहळू टाळ्या वाजवतो, पण इथे असं एकदम जोश येते ना, नाचेल म्हणजे ते असं देवाच्या ना म्हणजे देवाच्या नामामध्ये असं तल्लीन होऊन नाचेल, इतकं छान वाटत आरती है ना, मस्त.
न नाचणारा पण नाचेल अशी आरती होती. एकदम गुजबम्प होतात ना तसे.
हा तसेच होते
मला आणि रंजिताचा पास होता आणि सुनीलला एक्स्ट्रा आम्ही रिक्वेस्ट केली, सुनीलला पण घेतला, कारण दोन आणि सुनील एक्स्ट्रा, त्याच्यावरती कोणी अलाउड नव्हतं, नाहीतर मग सगळे झाले असते.
सगळे चालेल.
आईला थोडं बरं नाही, सर्दी खोकला ना.
थोडीशी सर्दी खोकला पण बरी आहे मी, छान.
आणि बघा कोण आलेला आहे. काय लवकर आलीस तू आज?
बाय ओवी. हाफ डे होता.
हाफ डे होता, ये ना.
बाय ओवी.
अरे चालली तू, तिला सोडायला आली असं? चालेल, चल bye
bye Mehak.
Bye.
Bye bye.
Bye मे.
बस बस ओवी, मला माहितीच नाही तू येणार आहे ते,
मला घ्यायला कोण नाही आला.
मला पण माहिती.
कोणी सांगितलं पण नाही.
मला घ्यायला कोण नाही आला.
शाळेतून फोन पण नाही आला.
शाळेतून फोन नाही आला आज लवकर येणार असते. आज अनंत चतुर्दशी आहे, सगळ्या शाळांना सुट्टी आहे. तुझी शाळा चालू कशी?
आणि लगेच तर सोडलं, दोन दोन तास झाले ना.
सोनू कसा आहे का तू? भेटतं खरं मला, भेटली नाही कालपासून.
मस्त.
आम्ही काल कुठे गेलेलो माहिती आहे का?
माहिती आहे, प्राईम मिनिस्टरच्या घरी.
सांग बरं. प्राईम मिनिस्टर नाही, चीफ मिनिस्टरच्या घरी. तू यायला पाहिजे होतास. तुला विचारत होते सर ओवी कशी आहे,
मी मस्त आहे.
मम्माने सांगितलं मस्त आहे ओवी.
पता दीदी बोल दीदी.
हो दीदी बोल.
आणि हे बघा आमच्या बॅग्स, बालीच्या सगळ्या बॅग्स रेडी आहेत.
ओवी बोल, ओवी ओवी ऐकला?
काय
ओवी
बोल ओवी, बोल ओवी, बोल ओवी,
काय
ओ बोल ओवी, बोल ओवी, ओवी हाक
काय बोलली?
काल काल कल्याणी स्पष्ट शब्द
ओवी, ओवीला हाक मार, ओवीला हाक मार.
ओवी.
ए बोल कल्याणी, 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 ए कल्याणी हाक मार.
आणि कल्याणी बोल.
बोल बोले कल्याणी.
ओ दीदी बोल दीदी.
मोबाईल बघितला का बोलत नाही, आता बोल.
ए, ए माझी ओवी आहे. ओवीला हाक मार, ओवीला हाक मार, ओवीला, ओवी.
बाबू नाही बोलायचं ना, नाही ना, दीदी दीदी बोलायचं. दीदी बोलायचं. दीदी दीदी
हा कल्याणी बोल, कल्याणी, कल्याणी, ए कल्याणी बोल, ए कल्याणी हाक मार.
नाही, मम्मा मम्मा.
ए ए बाबा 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 ये सांग, बाबा ये, बाबा ये.
अरे मूड असला का केवढं बोलते ती. काल कल्याणी स्पष्ट शब्द, ओवी स्पष्ट शब्द. हा.
हम्म.
जास्त शब्द बोलायला लागेल ती हळूहळू हळूहळू करेल.
हो. हा?
चुळा चुळा नको करू सांग. आ सोनो, ओ तोंड बघ कसं करते ते.
ए तोंड बघ, तोंड बघ.
आवचून घे आता.
ओवी बोल, ओवी ओ
ओवी
ओवे ओवे
ओवी काय बोलायची रोहन? उई करायची ना? उई उई.
उई उई
आहे ना तिला व्हिडिओ, एक व्हिडिओ आहे ना
नाव काय तुझं? उई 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 उई.
तिथे माझ्या नाकात बोट टाकलं.
हा, टाक टाक काढ व्यवस्थित साफ कर दीदीचं नाक.
तिचा व्हिडिओ आहे ना एक, उई उई स्वतःच बोलायची उई उई उई.
दीदी बोलायची उई उई.
ओवी ओवी, तुझं नाक कुठे आहे? डोळे कुठे? डोळे आणि कान आणि पोट. ओवी हसते कशी? ओवी रडते कशी?
रडते कशी ओवी.
तर मंडळी, तुम्हाला पण बघायला मिळेल मुख्यमंत्र्यांच्या घरी काय काय झालं. उद्या सकाळी नऊ वाजता बघायला विसरू नका. उद्याचा ब्लॉग खूप खूप खास आहे. कितीतरी सेलिब्रिटी दिसतील उद्या तुम्हाला, तुमचे आवडते सिरियल मधले, मूवी मधले, आणि मुख्यमंत्री साहेब त्यांची फॅमिली पण दिसेल. तर नक्की बघा उद्या सकाळी. किती वाजता कल्याणी?
हो.
नऊ वाजता बघायला विसरू नका. आणि पुढच्या महिन्यात तेरा ऑक्टोबरला थायलंडची ट्रिप चालली आहे. कुणाला जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा nine one seven zero seven zero three nine seven zero. Thailand all inclusive पासष्ट हजार रुपये, टॅक्सेस वगैरे सगळं इन्क्लूड आहे. तुम्हाला फक्त शॉपिंगचा खर्च येणार आहे. लवकर फोन करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि पुढच्या महिन्याची ट्रिप बुक करा. काय रंजिता, सहा दिवस धमाल ना?
फुल धमाल. खाण्याची उत्तम सोय, खाण्यापिण्याची उत्तम सोय, राहण्याची हा पाणी कोल्ड ड्रिंक, फिरण्याची उत्तम सोय.
पिण्याची म्हणजे पाणी, हा हा कोल्ड्रिंक, सगळी उत्तम सोय.
ती बघ चोरली बघ, चोरली बघ मम्माची ताटातली ती बघ. ती बघ. जेवते पिल्लू तू डाळ भात? हा जेवून आली
शाळेत जेवली असेल? जे लंच झाल्यावर सोडतात ना शाळेतून. कसं
जेवण आले.
नाही तर डाळ भात होती.
काय होतं जेवायला आज होई? ए सोनू,
तुम्ही जेवायला काय होतं?
राजमा
वा, आवडता होता राजमा.
तिचा तर आवडता.
पण चपाती पण होती.
चपाती आणि राजमा,
चपाती राजमा आणि राजमा राईस आणि सॅलेड.
चपाती राजमा,
तुला राजमाच्या सोबत चपाती नाही आवडत, फक्त राईस आवडतो.
हा
चपाती, हा राजमा
आणि शाळेमध्ये कंपल्सरी खावंच लागतं.
खावंच लाग, जेवढं प्लेट मध्ये दिलं तेवढं खावं लागतं.
काय बोलतात? हा राजमा चावल.
राजमा चावल
त्यात टाकलेलं असते ते असं राजमा.
नाही, भाजी वेगळी बनवतात, पातळ भाजी.
हम्म.
हो.
अरे प्रथा, ए प्रथा येते का?
काय खाते?
रुबी तर सुका रोटी खाते.
रोटी, तिला रोटी सुकी आवडते.
तर म्हणजे आता एकवीस तारखेला आम्ही चाललोय बालीला. लेडीज स्पेशल ट्रिप चालली बालीची,
फुल धमाल यावेळेस, अजून धमाल आहे, डबल धमाल.
ट्रिपल धमाल. आणि त्याच्यानंतर थायलंड, आणि मग एक दोन तीन चार पाच आम्ही जाणार कुठे कल्याणी?
दुबई Come to Dubai.
दुबई. अरे हिचं नाव घेतलं मी, कल्याणी बोललो हिला पण नेणार असं.
उगाचच
हा, तुला पण आपण पण जाणार आहे.
हा तू पण येणार.
तुला पण, तू पण जाणार.
नाही जाणार.
उगा आणि खोटं खोटं रडते. हा, हे कळतंय ही खोटं खोटं रडते, अशी तोंड वाकडं बिकडं करून रडते.
तुला तोंड बघूनच हसायला येते.
तुझं नाव घेतलं मी, तुझं नाव.
बघू तोंड कशी करते,
नाही, फक्त कल्याणी आणि दीदी. हा
तोंड कशी करते
दाखव कसं करते तोंड बाबू, दाखव दाखव.
बघू कशी करते. हम्म. इथेच आहे मी, कुठे नाही गेली.
पता पता फॅन कुठे आहे?
हा काय
व्हेरी गुड.
बाबा विचार, बाबा.
ना बाबा.
बाबा कुठे आहे?
हम्म.
ओवी कल्याणी बोल. आई हातमार कल्याणीला.
कल्याणी.
ए कल्याणी,
प्रथा तू बोल कल्याणी. ये ये
परत कर आजी, परत बोल.
ए कल्याणी, ये
ये ये.
तुझ्या जवळच नाही.
ए ओवी, ओवी,
ओवी ओवी.
ओवी,
दीदी.
हाय.
Hi family, hi family. बोल बोल, हाय बोल, हाय
हा हाय.
हाय कर बघू, हाय कर. हाय.
हाय. मम्माला हाय कर, मम्माला हाय कर. हाय ग मम्मा, हाय.
ए कल्याणी, ये ये. ए ओवी, ओवी.
ओविया
मम्मा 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 जवळ. ए मम्मा, ए मम्मा, ए मम्मा.
हा, मम्मा, ए मम्मा, ये ये.
ये ये ग मम्मा.
सगळ्यांना ये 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 करतय.
ओवी आपण आज भेटलो ना, काल दुपारी गेलो होतो मी.
हा, हे बघ, एक दोन तीन. हम्म.
मग सकाळी कोणी उठवलं तुला?
चाची.
चाची.
हे बघ, एक दोन तीन.
छान आहे का हेअरस्टाईल?
आम्ही दोघी पण गाढ झोपलेल्या.
हा आजीच्या कुशीत होती तू.
हा चाची आली मग
हा.
ऍक्च्युली आम्ही काल रात्री निघालो आणि मला चार वाजले ठाण्यामध्ये. तर म्हटलं की नको आता एवढ्या पहाटे परत झोप वगैरे लागेल रस्त्यात, म्हणून तर झोपलो आम्ही आणि मग सकाळी निघालो.
ये
त्याच्यामुळे नाही तर मी येणार होतो सात वाजेपर्यंत पोहोचणार होतो घरी.
आठ वाजता कल्याणी आली उठवायला, तेव्हा डोळे उघडले आमचे.
हम्म काल तू लवकर झोपला ना सोनू?
हा आठ डोळे.
अकरा वाजता झोपला ना?
ना, मी साडेबारा वाजता झोपला.
हो साडेबाराला, साडेबाराला तर बाबाचा फोन आलेला.
मी दोन वाजता झोपला.
उद्या सकाळचा व्हिडिओ बघा नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर.
ओकी डोकी.
सीएम साहेबांच्या घरी काय काय झालं ना बघायला मिळेल तुला.
ओके.
आणि वर्षा बंगल्यावर ते पण त्यांचं निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी गेलो होतो ना आम्ही. नक्की बघा, खूप चांगला अनुभव होता. आणि बाकी तर रंजिता दाखवेलच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे ते. ओ मा प्रथा कशी करते, प्रथा कशी करते.
मा मा.
ओ हा प्रथा फ्लाइंग किस दे.
नाही, एवढंच.
हा हम्म, करते.
मा नाही ना.
मला करत. उ
तर म्हणजे आजच्यासाठी बस इतकंच, कारण आता मला पण जायचं व्हिडिओ बनवायला. डोळे पण लाल झाले कारण झोप पूर्ण झाली नाहीये. तर आता मी बनवतो व्हिडिओ आजचा आणि उद्या सकाळचा तुम्हाला बघायला मिळणारच आहे. उद्या सकाळी नऊ वाजता बघायला विसरू नका काल काय काय घडलं आणि नक्की बघा. तर आजची खुशखबर कशी वाटली नक्की सांगा, कारण मागच्या वेळी मी गुड न्यूज लिहिलं होतं. गुड म्हणजे चांगली आणि न्यूज म्हणजे खबर, तर म्हणतात गुड न्यूज म्हणजे तीच गुड न्यूज असते. <laughs> तर म्हणून आज खुशखबर हा हे टायटल देतोय की जेणेकरून खुशखबर, चांगली खबर है ना. तर खूप छान वाटलं काल आणि प्राऊड मुमेंट होता की मुख्यमंत्र्यांनी स्वतः आग्रहाचं आमंत्रण देऊन बोलवलं. कुठलंही मीडिया पार्टनर नव्हते काल, आम्हीच फक्त होतो. फक्त रंजिताचा कॅमेरा अलाउड होता आतमध्ये आणि मुख्यमंत्र्यांचा क्रू अलाउड होता कॅमेरा. बाकी कोणाला मोबाईलमध्ये पण शूटिंग करण्याची परमिशन नव्हती. फोटो काढू शकता पण कोणी शूटिंग नव्हतं करू शकत. म्हणजे फक्त आपला व्लॉग शूट झाला काल तिथे. आणि थायलंडच्या शेवटच्या काही सीट बाकी आहे, बुकिंग लवकर करा आणि धमाल करूया थायलंडमध्ये.
बाय.
बाय.
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फुडी रंजितावर. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर काय काय झालं काल विसरू नका.
सकाळी नऊ वाजता पाहायला विसरू नका. बाय.
<laughs> प्रथा
तिथे तिथे बघ, बाय.
बाय.
प्रथा बायकर, प्रथा बायकर.
प्रथा बाय कर, तू बाय कर,
जा तू जिनकी वजा तू. बाय कर सोनू.
बाय कर, बाय कर, बाय
बाय बाय कर सगळ्यांना, tata, bye bye
bye
bye कर, बाय कर.
bye bye.
बाय.
बाय.
बाय.